नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्यासोबत टाटाचा all new Ace Pro petrol variant. जसं की तुमची खूप मागणी होती, सर पेट्रोलवरती व्हिडिओ बनवा, पेट्रोलवरती व्हिडिओ बनवा, तर आत्ताच जे आपल्यासमोर एस प्रो पेट्रोल वेरियंट या ठिकाणी आहे. याचं सर्व डिटेल माहिती जे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच जे कार, बाईक आणि कमर्शियल व्हेकलचे जे तुम्हाला माहिती आपल्या एकाच चॅनलवरती मराठीमध्ये पाहायला भेटणार आहेत. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथमतः जर तुम्ही सातारमधून हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला गाडी घ्यायची तर नक्की व्हिजिट करू शकता तुम्ही निवान मोटर्स सातारा, ज्यांनी जी की ही गाडी अवेलेबल करून दिली आहे आपल्यासाठी शूटला. तर big thanks to Nivan Motors Satara. तर सुरू करूयात आपण याच्या कीपासून. तर काही या प्रकारे तुम्हाला की पाहायला भेटते, मॅन्युअल की आहे. दोन की जे सिम्पल तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. टाटाचा लोगो यावरती आहे. गाडीकडे वळूयात. गाडी जर पाहिजे झाली, काही या प्रकारे तुम्हाला फ्रंट प्रोफाईल या ठिकाणी गाडीची पाहायला भेटते. सेंटरमध्ये टाटाचा लोगो आहे. ग्लॉस ब्लॅकमध्ये तुम्हाला जे ग्रिल या ठिकाणी पाहायला भेटते. ग्रिल इन the sense की तुम्हाला इथं जे पियानो ब्लॅक फिनिशचे जे या ठिकाणी तुम्हाला सर्टन वर्क या ठिकाणी पाहायला भेटतं. सोबतच जे हेडलॅम्प, काही हॅलोजन हेडलॅम्प जे या ठिकाणी आहेत. एस प्रोची बॅजिंग या ठिकाणी खाली आहे. दोन इंडिकेटर प्लेसमेंट तुम्हाला पाहायला भेटतात. सिंगल वायपर जो आहे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. साईडून जर पाहिलं झालं, तुम्हाला काही या प्रकारची प्रोफाईल पाहायला भेटते. साईडून जर पाहिलं तर तुम्हाला नक्कीच याआधी जो एस घ्यायचा टाटा एस, त्याची आठवण नक्कीच होईल, पण नाही, हा त्याच्यापेक्षा बेटर आहे. सेफ्टी स्टँडर्ड अनुसार जो या ठिकाणी डिझाईन केलेला आहे, जसं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सोबत इकडे जर पाहिलं, तुम्हाला साईडला जे या ठिकाणी इंडिकेटर पाहायला भेटतोय, साईड इंडिकेटर. सोबत इकडे पाहिलं झालं, 12 इंच जे तुम्हाला व्हील पाहायला भेटते. फ्रंटमध्ये डिस्क आहे, रिअरमध्ये तुम्हाला ड्रम ब्रेक या ठिकाणी ऑफर केलं आहे. मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला यामध्ये जे 170 mmचा या ठिकाणी ग्राउंड क्लिअरन्स पाहायला भेटणार आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मग रोड कसाही असो, कच्चा असो, हायवे असो, सगळ्या टेरनवरती जे तुम्ही इझिली या ठिकाणी गाडी जे चालवू शकणार आहे. इथे जर पाहिलं, या ठिकाणी तुम्ही फ्युल अप करू शकता. E20ची बॅजिंग या ठिकाणी. E20 petrol जे आहे तुम्ही न घाबरता यामध्ये भरू शकता. या ठिकाणी जर पाहिलं झालं, तुम्हाला जर काही या प्रकारचा हौदा पाहायला भेटतो. 6.5 फूट लांबी आणि 4.5 फूट रुंदी या ठिकाणी आहे. एस प्रोची बॅजिंग या ठिकाणी. यामध्ये तुम्ही 750 किलो पेलोड कॅपॅसिटी सोबत येतो. जवळपास एक टनभर सुद्धा माल भरलं तरी हा इझिली जे कॅरी करणार आहे. रिअरमध्ये पाहिजे झालं, काही या प्रकारची प्रोफाईल तुम्हाला पाहायला भेटते. इथे जर पाहिजे झालं, तुम्हाला टेल लॅम्प विथ इंडिकेटर या ठिकाणी दिसतोय. सोबतच जे दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी आहेत. रिव्हर्स पार्किंग असिस्ट जे ते यामध्ये टाटा एस प्रोमध्ये येतं. इकडे जे तुमची खाली नंबर प्लेट येणार आहे. इकडे तुम्हाला जो स्पेअर व्हील जे तो दिसतो, एक्झॉस्ट तिकडे आहे. काही या प्रकारचं जो रिअर प्रोफाईल आहे. इकडे जर पाहिजे झालं, राईट साईडला बॅटरी वगैरे सगळं तुमचं येणार आहे. सोबतच जर पाहिजे झालं तर काही या प्रकारचा ओव्हरऑल जो आहे एक्सटेरियर होतं. जाऊयात आपण इंटेरियरकडे.
इंटिरियर जर पाहिजे झालं, काही ह्या प्रकारे तुम्हाला इंटिरियर पाहायला भेटतं. म्हणजे जर डोअर ट्रिम जर पाहिला तर काही या प्रकारे सिम्पल जे डोअर ट्रिम या ठिकाणी आहे. कॅबिन जर बघितलं ना, तुम्हाला ड्रायव्हर प्लस एक असं सिटिंग कॅपॅसिटीसोबत जे ड्रायव्हर केबिन या ठिकाणी भेटतं. दोन्हीकडे पण तुम्हाला सीट बेल्ट्स ऑफर केलेले आहेत. सोबतच जे ही सीट जे तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पुढे मागे घेऊ शकता. जसं की मी या ठिकाणी घेतो, ऑलमोस्ट ती बसल्यानंतर येईल पुढे पण आहे. काही या प्रकारे तुम्हाला वॉक थ्रू केबिन या ठिकाणी पाहायला भेटतं. हे ABC जसं की तुम्हाला माहिती आहे. इथे जे टायर प्रेशर जे ते नक्कीच इथे मेन्शन केलं आहे. इथे जर पाहिजे झालं, तुम्हाला सेमी डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या ठिकाणी पाहायला भेटतं, जे की जर मी तुम्हाला ऑन करून दाखवलं, चावी लावतो मी एक मिनटं. इथे जर पाहिलं, काही या प्रकारे तुम्हाला जे सेमी डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या ठिकाणी पाहायला भेटतं. स्पीड पाहायला भेटणार आहे, फ्यूल पाहायला भेटणार आहे, इंजिन टेम्परेचर या ठिकाणी दिसणार आहे, रनिंग सोबतच टाइम वगैरे सगळं या ठिकाणी दिसणार आहे. सोबत जर पाहिलं झालं, सेंटरमध्ये काही या प्रकारे तुम्हाला सेंटर कन्सोल या ठिकाणी पाहायला भेटतोय. जर पाहिलं तर तुम्हाला गिअर शिफ्टर भेटतोय, सोबतच इको मोड या ठिकाणी येतो. पलीकडे जर पाहिलं झालं, तुम्हाला काही थोडीशी स्पेस या ठिकाणी आहे. फर्स्ट एड किट तुम्हाला इथे आतमध्ये भेटणार. लॉकेबल ग्लव बॉक्स आहे, ही खूप महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी. सोबतच जर पाहिलं, इकडे वरती तुम्हाला IRVM आहे, लाईट दिलेली आहे. सोबतच इकडे जर पाहिलं झालं, तुम्हाला सन वायझर पाहायला भेटतोय. तर काही या प्रकारे जर इंटिरियर कॅबिन होतं. तर जाणून घ्यायचं झालं मित्रांनो याच्या प्राईस आणि मायलेजच्या बाबतीत, तर तुम्हाला जर एक 35चं जे पर लिटर या ठिकाणी मायलेज भेटणार आहे, म्हणजे 35चं एका ठिकाणी ॲव्हरेज तुम्हाला भेटेल. सोबत जर प्राईसच्या बाबतीत याच्या खूप जे चर्चा राहिली, लॉन्च केला तेव्हा 3,99,000 रुपये होती. शोरूमला गेल्यानंतर तुम्हाला जे जास्त या ठिकाणी प्राईस पाहायला भेटते, पण जे आहे ऑलमोस्ट तुम्हाला 6-6.5 लाखापर्यंत या ठिकाणी प्राईस जाणार आहे. अजून एक मेन गोष्ट म्हणजे याची वॉरंटी किती असणार आहे. तुम्हाला जे 72,000 किलोमीटर किंवा 2 वर्ष जे या ठिकाणी तुम्हाला गाडीवरती वॉरंटी भेटणार आहे. जे लवकर होईल ते या ठिकाणी गृहीत धरलं जाणार आहे. तर काही या प्रकारे जे टाटाचा Ace Pro होता, तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सीट बेल्ट वापरा, ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.